वा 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 वा.
वा,
जय श्री
इंद्रायणी स्वतःला सक्षम बनवण्यात पाहताय आपण. अक्षरशः संपूर्ण घाण चाललेली आहे पुढे.
वा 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 वा.
वा,
कुत्र ते कुत्रे कुत्रा चालू.
अरे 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 अरे
आता कुत्रा सुद्धा झालं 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 कल्याण कुत्र्याचं त्या कुत्र्याचं कल्याण झालं.
अरे रे रे अरे रे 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 रे.
Okay sir.
अक्षरशः निसर्गाने आपण पाहताय आपल्या समोर स्वतः जलपर्णी वाहून नेण्यात सक्षमपणा दाखवला. हीच ती इंद्रायणी आहे ज्या इंद्रायणीला जलपर्णीचा विळखा साचलेला होता. जलपर्णीच्या नावावर अनेक टेंडर निघतात, मात्र त्याची सत्यता जलपर्णी न काढ.